नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण साबुदाणा बटाटा पापड कसे करायचे हे बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता. सुरुवातीला आपल्याला साबुदाणा हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून साबुदाणा आपल्याला रात्रभर ठेवून द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान असा फुलला गेलेला आहे आणि मस्त एकदम नरम झालेला आहे. तर दोन वाटी साबुदाण्यासाठी बटाटे इथे मी चार घेतलेले आहेत. तर एक वाटी साबुदाणा असेल तर आपल्याला दोन बटाटे वापरायचे आहेत. दोन वाटी साबुदाणा असेल तर आपल्याला चार बटाटे वापरायचे आहेत. बटाटा तुमच्याकडे छोटा साईजचा जर असेल तर तुम्ही पाचसुद्धा इथे वापरू शकता. आणि त्यानंतर बटाटा आपल्याला सोलून बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. पाणी आपल्याला इथे उकळत ठेवलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण आपण एक वाटीसाठी चार वाट्या मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि दोन वाटी साबुदाण्यासाठी इथे मी आठ वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. तर पाणी छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा थोडा शिजवून घ्यायचा आपल्याला आणि त्याच पाण्यामध्ये छान उकळ आल्यानंतर आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा आपला छान भिजला गेलेला आहे आणि त्यामुळे बटाटा आपण आधी घातलेला आहे. शिवाय बटाटा आपण इथे कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे बटाटा आधी शिजवून थोडा घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. थोडी छान उकळ येऊ द्यायची आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हे छान शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, छान उकळ आलेली आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला बटाटा आणि साबुदाणा छान शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं आहे. ट्रान्सपरंट झालं ना तरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. पातेलीसुद्धा आपल्याला जाड बुडाची वापरायची आहे. जर तुम्ही पातळ वापरलीत ना तर इथे खाली लागूसुद्धा शकतं. तर तुम्ही ते पाहू शकताय बघा, आपलं मिश्रण छान शिजला गेलेलं आहे आणि आता हे पूर्णपणे ट्रान्सपरंटसुद्धा झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं आपल्याला आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये आपल्याला थोडं थोडं मिश्रण आपलं हे घालून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पटकन तयार होतं आणि करायलासुद्धा हे पापड खूप सोपेसुद्धा आहेत आणि खायला तितके टेस्टीसुद्धा आहेत. आपण ह्याच्यामध्ये सोडा किंवा पापडखारसुद्धा घातला नाही आहे, तरीसुद्धा हे पापड छान असे तयार होतात आणि छान फुलतातसुद्धा. तर आता आपल्याला सगळं मिश्रण इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय बघा, आपल्याला यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही गरम पाणी इथे वापरून हे थोडीशी पेस्ट पातळ करू शकता. यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता, चिली फ्लेक्स घालू शकता, पण इथे मी प्लेन पापडच तयार करणार आहे, त्यामुळे इथे मी फक्त मिठाचा वापर केलेला आहे. चला मग हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला फटाफट पापड तयार करून घ्यायचे आहेत. जिथं ऊन असेल, उन्हाची सोय जर तुमच्या घरामध्ये असेल ना तर तुम्ही हे पापड तिथे घालू शकता. तर इथे मी टॅरेसवरती आलेली आहे, टॅरेसवरती हे पापड घालून घेणार आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे असं मला फिरवायला लागत आहे बघा, त्यामुळे ते पापड असे फटाफट घालून घ्यायचे आहेत. हे बघा, अलगद असेही घालायचे आहेत. तर तुमचं मिश्रण घट्ट झालं असेल ना तर तुम्ही इथे गरम पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तर फटाफट इथे आपले घालूनसुद्धा झालेले आहेत आणि दोन दिवस इथे छान उन्हामध्ये वाळवून नंतर आपण बघूया पापड कसे झालेले आहेत ते. चार पाच तासानंतर पापडला आपण हे उलटं करूनसुद्धा आपण ह्याला ऊन दाखवायचं आहे. दोन्ही बाजूनीसुद्धा पापड आपले छान वाळले गेले ना तर हे पापड आपण वर्षभरसुद्धा खराब होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता बघा, दोन दिवसानंतर आपले पापड मस्त एकदम असे सुकल्या गेलेले आहेत, छान एकदम सुकलेत बघा. हे पापड एकदम मस्त ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि खाण्यासाठी पण हे पापड तितके टेस्टीसुद्धा लागतात. पापड खार किंवा सोडा आपण यामध्ये वापरलेला नाही आहे तरीसुद्धा हे पापड मस्त एकदम खुसखुशीत तयार होतात. बिना टेन्शन झटपट तयार होणारे हा वाळवणीचा पदार्थ तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता हा पापड आपण तळूनसुद्धा बघूया. गॅसवरती इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला हे पापड तळून बघायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकताय बघा, पापड छान एकदम मस्त एकदम फुलला गेलेला आहे आणि या पापडामध्ये आपण पापड खार किंवा सोडा न वापरता सुद्धा हे पापड मस्त खुसखुशीत तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.